आणि मला ते विचारत होते मी दर्शनासाठी आतमध्ये जाताना की तुमची दारू बंद करायची आहे का म्हणून. तर असा काही वेगळा <laughs> वेगळा एक्सपिरियन्स वर्षाच्या सुरुवातीलाच पहिल्याच दिवशी आम्हाला आलेला आहे. आणि अख्खा हॉल हसत होता माझ्यावरती. गुड मॉर्निंग आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 मनापासून शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, तुमच्या ज्या काही मनातील इच्छा आहेत, जे काही तुम्हाला तुमची ध्येय आहे ती सगळी पूर्ण होऊ देत आणि अशी स्वामीचरणी माझ्याकडून प्रार्थना. तर आम्ही ना आज नववर्षाचं निमित्त साधून शंकराचं दर्शन होईल म्हणून आम्ही निघालोय नीलकंठेश्वरला. तर व्लॉग हा बघत राहा. पुण्यापासून अगदी पंचावन्न ते साठ याच दरम्यान, हो ना,
साठ किलो.
साठ किलोमीटर वरती आमच्या घरापासून हे ठिकाण आहे आणि आम्ही आता मंडळी तिकडे निघालेलो आहोत. तर इकडे बघू शकता, हा आमचा सगळ्यात ऍक्टिव्ह प्राणी, आळशी प्राणी, आणि हे दोन ऍक्टिव्ह प्राणी आहेत. गंमत म्हणजे आम्हाला जायचं होतं रांजणगावला आणि ना आम्ही असं ठरवलेलं की मध्यरात्री उठायचं, आवरायचं आणि <laughs> जायचं. तर आम्ही तीन वाजता उठलो आणि तिघही उठलो, एकमेकांशी थोड्याशा गप्पा मारल्या आणि असं कोणाचीच इच्छा दिसेना म्हणून झोपून गेलो. आणि नंतर सहा वाजता उठून आवरून आता साडेसात आठ वाजत आले, साडेसातला निघालो घरातून आणि फायनली रांजणगाव कॅन्सल झालं आणि आता नीलकंठेश्वरला निघालोय. तर कोणी कोणी पाहिलंय हे नीलकंठेश्वर नक्की मला कमेंट करून सांगा. एक सुंदर असं ठिकाण आहे पुण्यापासून आणि अगदी जवळ आहे. चला तर मग शंकराला भेटूया आजच्या दिवशी आणि येणाऱ्या नवीन वर्षासाठी आशीर्वाद घेऊया आपण. अजून पंचेचाळीस ते पन्नास मिनिट माझ्याकडे द्या गाडी, माझ्याकडे द्या, मी तीस मिनिटात घेऊन जाते तुम्हाला.
नो.
घोटावडे फाटा.
घोटावडे फाटा.
तर आता पिंपरी चिंचवड मधून आम्ही निघालो ना, तर आता घोटावडे फाट्यापासून पुढे असा हा थोडासा जंगल एरिया चालू झालेला आहे आणि मला असं वाटतंय तुम्ही चुकीचं घेऊन चाललाय मला. आता घाट चालू झालेला आहे आणि हा कोणता घाट आहे?
लवासा रोडला आहे, लवासा रोडला. आता आपण चाललोय.
मी पण मस्त झोप काढून उठली आता छान. आणि आता पाहिलं तुम्ही की घाटात आहोत आम्ही ना. ऍक्च्युली तिसरी वेळ आहे ही नीलकंठेश्वरला जाण्याची.
अं, तिसरी नाही, ऍक्च्युली चौथी माझी.
चौथी कशी काय?
हो, मी एकदा माझ्या सासूबाईला घेऊन गेले, एकदा आपण तिघं गेलेलो फक्त, आणि
तुम्ही एकदा गेला होता? हा. हम्म. पुन्हा एकदा तुम्ही तुमच्या मैत्रिणीसोबत गेला होता.
एकदा आणि आता मला खरं तर ना हे ठिकाण खूप आवडतं आणि मला गॅरंटी की तुम्हालाही आवडेल, बघत राहा. वातावरण इकडे सुंदर आहे ना, हे पाहण्यासाठी आम्ही थांबलोय आता इकडे. तर बघू शकता तुम्ही सुद्धा किती छान, म्हणजे घर सोडण्याचा अवकाश आहे फक्त एक अर्ध्या पाऊण तासात तुम्ही सुंदर अशा निसर्गामध्ये जाऊ शकता. हे बघा इकडे असा छान डोंगर आहे मस्त, आणि बायकर्स वगैरे दिसतायत सध्या. आणि इकडे हे बघा वातावरण, हाय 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 हाय, सुंदर आहे ना. हार्डली घरापासून आम्ही ना फक्त अर्ध्या अर्ध्याच तासात इथपर्यंत आलोय. आणि बघा किती सुंदर निसर्गामध्ये.
अर्ध्या तास नाही.
आ अर्धाच तास झाला असं मी <laughs> उरलेली वीस मिनिटं मी झोपले होते ना, त्यामुळे मला माहिती नाही.
नाही नाही नाही. पन्नास मिनिटं. ते पकडायचं असते,
<laughs> जागी मी अर्धाच तास होते, त्यामुळे मला <laughs> त्यामुळे मला असं वाटलं अर्धाच तासात पोहोचलो आम्ही इकडे.
ड्रायव्हरचा टाइम पकडायचा असतंय.
सॉरी, पन्नास मिनिटं लागलेली आहेत. तर खूप खूप भारी आहे वातावरण आणि I think सगळे बहुतेक बाहेर गेलेत फिरायला, इकडे कोणी नाहीये, त्यामुळे छान वाटतंय कमी गर्दीमध्ये.
छान छान.
हे बघ इकडे बघितलं, हा चंद्र दिसतोय. आणि आता बघा इकडे सूर्य पण आहे, किती छान.
ते असतंच तसं.
तसंच असतं रे, पण आपण बघायला जागे नसतो रे बाळा. आपण जागे असतो का बघायला? आज आपण जागे आहोत हे सगळं पाहायला. थोडस छान असं फोटोशूट झालं शॉर्ट मध्ये एकदम. आणि मुलगा कसा लपतोय बघा, कसा लपतोय बघा बघा. घरी असतो ना तर नक्की झोपलाच असता, झोपेतून उठवून घेऊन आलो त्याला. तर
तुला माहित आहे का प्रितीश, झोप जेवढं जास्त झोपल ना ते आपण आयुष्यातला तेवढा टाइम कमी करतोय.
हम्म हम्म
हे गोष्ट लक्षात ठेवा. जेवढं कमी झोपाल ना तेवढं आयुष्य जास्त जगायला मिळेल तुम्हाला.
Okay boss, okay okay.
एक एक तास झोपा मग रोज.
लक्षात घ्या. माणसाला फक्त
यावरती मुलगा काय म्हणतोय बघा की एक एक तास झोपा मग फक्त, म्हणजे जास्त आयुष्य मिळेल, इतकं पण जास्त नकोय.
एक एक तास.
लास्ट इयर ना जेव्हा दोन हजार तेवीस आलं ना तेव्हा मी रिझॉल्युशन केले होते खूप काही काही काही, त्यातलं एक एक पण रिझॉल्युशन कम्प्लीट झालेलं नाहीये.
पण माझंही पूर्ण नाही झालं.
आणि अहोनी रिझॉल्युशन केलं होतं की ते दोन हजार किलोमीटर पळतील म्हणून, आणि मी तेव्हाच त्यांना सांगितलं होतं की हे दोन हजार जरा जास्त होते, नका इतकं करू. आणि त्यांचं फायनली पंधराशे किलोमीटर झालेलं आहे. आता पंधराशे किलोमीटर म्हणजे जवळपास ते कन्याकुमारीपर्यंत पोहोचले. ते काही कमी आहे का? भरपूर येते. तर त्यांचं बऱ्यापैकी झालेलं आहे रिझोल्युशन. माझं मात्र काहीच झालेलं नाहीये
सेव्हन्टी फाय पर्सेंट झालंय माझं.
आणि माझं एटी पर्सेंट.
एटी कुठलं, पॉईंट एट पर्सेंट.
चला आता आम्ही पोहोचत आलोय. पोहोचत म्हणजे तरी पण पंधरा सोळा किलोमीटर. अरे खिशात वाजायला लागला माझा मॅप. ये रे.
ये पटकन, असं असंच येत.
<laughs> अशा प्रकारे इथे छान एक बैलगाडी भेटली आणि हे जे पाठीमागे लावलंय ना चारा, तर हे सगळं वातावरण बघून ना असा मोह आवरला नाही म्हणून मी फोटोशूटसाठी घेऊन आली इकडे यांना. आणि अशा छोटे छोटे क्षण एन्जॉय करतच ट्रिप करायची असते. डायरेक्ट घरापासून ते डेस्टिनेशन पर्यंत पोहोचलं तर काही मजा नाही येत ना. तर चला, झालेलं आहे आमचं डेस इकडे या डेस्टिनेशनला फोटोशूट आणि आता निघूया पुढे. इकडे बघ किती सुंदर आहे बघ.
चला मला.
निसर्गात आल्यानंतर ना मूड ऑटोमॅटिकच खूप छान होऊन जातो. मस्त वाटलं. ट्रॅक्टर येतोय गाणी लावून, भारी ना. छान डोंगर दिसायला सुरुवात झालेली आहे. तर हे असं आहे, हे जे नीलकंठेश्वर ठिकाण आहे ना ते अगदी डोंगरात आहे. असं वरती थोडंसं ट्रेक करून जायचंय आता आणि ट्रेक करून गेल्यानंतर आतमध्ये एकदम गुहे गुहेमध्ये हे ठिकाण आहे. तर बघायला खूप सुंदर आहे, बघत राहा तुम्ही. ज्यांनी कोणी पाहिले नसेल त्यांनी नक्की बघा हा व्हिडिओ. आणि जवळ पुण्याच्या आसपास राहत असाल तर तुम्ही डेफिनेटली व्हिजिट करू शकता. छोटीशी ट्रिप आहे, अगदी छान. तो समोरचा जो डोंगर दिसतोय त्याच्यावरती ना चढायचा आहे आता. आणि या डोंगरात वरती आतमध्ये एकदम गुहेत नीलकंठेश्वर महाराज आहेत, तर त्यांना आपण भेटणार आहोत आज. आम्ही पोहोचलोय नीलकंठेश्वरच्या पायथ्याशी आणि तुम्ही बघू शकता इतक्या सकाळी सकाळी सुद्धा अशी बरीचशी गाड्यांची लाईन दिसतीये आणि याचाच अर्थ की गर्दी आहे. चला आता चालायला चालू करूया. एकच किलोमीटर आहे. मी केस धुतले होते तशीच आली आहे. क्लिप आहे की नाही पर्समध्ये काही माहितीच नाही. तर खूप सुंदर आहे बरं का हे. मी सतत येत असते. हे बघा केवढी गर्दी आहे इथे पायथ्याशी. हे सद्गुरू श्री गुरुवैर्य श्री शंकरराव सर्जे मामा पादुका मंदिर आहे आणि इथून वरती चढायला सुरुवात करायची आहे. अनएक्सपेक्टेडली खूप गर्दी आहे. सोमवार आहे आणि एक तारखेला नवीन वर्षाचं दर्शन घ्यायला म्हणून भयानक गर्दी इकडे बघू शकता.
हो.
आत्ता चालू केलं
नाही नाही, चालू केले केव्हाच.
<laughs> मी बोललेला आहे, मला आत्ता कॅमेराचा आवाज आला.
आहे ना. नाही नाही,
खूपच गर्दी आहे. चला मग आता चालू करूया चढायला.
चला.
ये प्रीती, हे जायचंय ट्रॅक्टर मधून की चालत जायचं?
हा. चल ट्रॅक्टर मध्ये.
चालत जायचं काय?
चालत जायचं? हे सेफ नाही वाटत आहे.
हा मग काय, सेफचं काय नाही,
सेफ कसलं?
हा,
ट्रेकिंगची मजा आहे ना.
पायऱ्याच आहेत की काय ट्रेकिंग आहे? चल ना मस्त ट्रॅक.
आपण पावसात घसरत एकदा आठवतंय मम्मीना घेऊन आलो होतो तेव्हा चिखल होता, चिखलात गेलेलो आपण वरती.
अगं पण पायऱ्याचं रूट आहे ना, तिकडून जावे आहे ना.
नाही, असं मजा येते.
नाही नाही,
हो या पायऱ्या चढण्यापेक्षा अशी मजा येते. मला ट्रॅक्टरची सोय केली आहे, मी पहिल्यांदाच पाहते ट्रॅक्टर पण केलंय त्यांनी.
चला चला
थकायला झालं. हा माझा सेवन्टी फाय हार्ड मधला पहिल्या दिवसातला हा माझा आउटडोअरचा एक्सरसाइज असणार आहे.
रिस्टार्ट.
रिस्टार्ट, तेही शंभूच्या दर्शनाने. आणि संध्याकाळी माझा इंडोअरचा पण असणार आहे. आता थोडंसंच बाकी आहे. तर बघू शकता किती नीरव शांतता आहे, पक्ष्यांचा आवाज आणि हा सुंदरसा निसर्ग. पावसाळ्यात तर हे अजूनच सुंदर असतं, पण चालताना थोडासा त्रास होतो. माझे हिरो पोहोचलेत वरती. अरे, किती घाम आलाय बघा यांना. हो माय गॉड, मला नाही आला. कसं काय?
मला घाम येतोच जरा जास्त.
अर्धा तास चालून झाल्यानंतर आता थोडं थोडं झाडाच्या या पाठीमागे ना मंदिर दिसायला सुरुवात झालेली आहे.
मला एक मिनिट.
हो, फायनली चढ संपलेला आहे. आता प्लेन रस्ता आणि ते बघा झाडाच्या मधून मंदिर दिसतंय. ही अशी ट्रॅक्टरची पण हल्ली सोय आहे. हे आता वरून खाली यायला लागले, म्हणजे देवदर्शन झालेल्या लोकांना. आणि समोर बघा ते घेऊन जाणार आहे. असं हे पाठून ट्रॅक्टर येत आहे आणि आम्ही निघालोय चालत. आणि अगदी आता दोन मिनिटात पोहोचतोय. समोर मला स्टॅच्यू दिसायला चालू झाले आहेत. सुंदर सुंदर ना वेगवेगळ्या देवांचे स्टॅच्यू आहेत तिकडे.
मानवा बाना तो सवेरे ना उठक चाहिए.
तुला पाणी ना, एक लिंबू पाणी आणि दोन फ्रूट प्लेट, एकच एक एक फ्रूट प्लेट.
हम्म.
आणि ना इकडे कॅश घेऊनच नाही आलो आम्ही, तर गुगल पे करा पहिलं, मग आपण घेऊ.
इथे ना सगळे नवनाथ आहेत. रेवणनाथ, चरपटीनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, मच्छिंद्रनाथ, जालिंदरनाथ, हे सगळे असे नाथ आहेत, देव देवतांच्या मूर्ती आहेत. इथे बघा, इथे सुंदर लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. चलो पहिलं दर्शन करून येऊया.
खूप छान.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अशा कामाकरता जीर्णोद्धार करता माऊलींनो.
गर्दी आहे बऱ्यापैकी.
सुंदर निलकंठेश्वर, स्वच्छ निलकंठेश्वर.
आधीचे लोक बसलेले आहेत माफीवाले, दारूबंदी झाल्यावर माफीवाले सोडले जातील, तोपर्यंत गडबड करायची नाही. नाव द्यायचं, टोकन घ्यायचं, खाली जाऊन चहा पाणी नाश्ता करायचा, टोकन सांभाळून ठेवायचं आणि येऊन आपल्या जागेवर बसायचं, गडबड करायची नाही. पहिल्यांदा दारूबंदीला आलेले आतले लोक सोडली तर तुम्हाला आतमध्ये घेतील, तोपर्यंत चहा पाणी नाश्ता करून यायचं तर करून या. परत आतमध्ये गेले की तुम्हाला वेळ लागणार, आतमध्ये जाऊन पुरा परत बसावं लागेल तुम्हाला तिथं. आतली लोक सोडली तर तुम्हाला घेतलं जाईल.
कुठल्याही नातेवाईकांनी गडबड करू नका. आहे त्या जागेवर बसून त्या नातेवाईक सगळे, फक्त ज्यांची दारूबंदी आहे तेच पुढे यायचंय. ताई, लेडीज थोडं मागे राहा, दारूबंदी करायची आहे तुमची.
मंदिराच्या आतमध्ये येऊन आम्ही असं अडकलोय दारूबंदीसाठी. इकडे लोक येतात, नवीनच काहीतरी एक्सपिरियन्स बघायला मिळाला आहे. आणि असं समोर ना घरगुती कामांसाठी पण पुरुषांची रांग असं लिहिलंय. आणि मला ते विचारत होते मी दर्शनासाठी आतमध्ये जाताना की तुमची दारू बंद करायची आहे का म्हणून. तर असा काही वेगळा <laughs> वेगळा एक्सपिरियन्स वर्षाच्या सुरुवातीलाच पहिल्याच दिवशी आम्हाला आलेला आहे. आणि अख्खा हॉल हसत होता माझ्यावरती. त्या माणसाला कसं असावं विचारावं असं वाटलं असेल माझ्याकडे बघून. आणि ही दर्शनासाठी बसलेली रांग आहे.
दर्शन घेऊन खाली आल्यानंतर ना असे लहान मुलांना दाखवण्यासाठी किंवा आपल्यासाठी सुद्धा बघण्यासाठी खूप ना वेगवेगळ्या प्रकारच्या देवाच्या स्टॅच्यू आहेत, मूर्ती आहेत. आ हो ना, चलो. आणि आता नुकतंच आमचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही पाहिलं की कशा ठिकाणी आम्ही जाऊन फसलो होतो आणि हे पहिल्यांदाच आम्ही इकडे पाहिलं. इतक्या वेळेला येऊन गेली आहे मी तीन वेळेला, ही चौथी वेळ, आणि पण पहिल्यांदाच हे असा प्रकार पाहिला इकडे दारूबंदीचा. जर का कोणाला दारू बंद करून घ्यायची असेल, सोडवून घ्यायची असेल तर इथे सोल्युशन मिळतं. हा, काय लॉजिक आहे त्या पाठीमागं हे नाही समजलं आम्हाला. हे बघा, इथून आम्ही आता वरती आलो या साईडनी, आणि इकडे ना अशा मूर्ती आहेत वेगळ्या वेगळ्या.
सुरुवात करूया आपण ज्ञानेश्वर माऊलींपासून आणि विठ्ठल रुक्मिणींपासून. तर इथे बघू शकता किती सुंदर सुंदर या मूर्त्या आहेत.
हा येत नाही म्हणतोय वरती, आपण जाऊन येऊ.
हो हो, चला.
चलो.
रामायण, महाभारत या कथांमधील अगदी सर्वच पात्र इकडे मूर्ती स्वरूपात साकार करण्यात आली आहेत, जी आपण लहान मुलांना दाखवून त्यांना या कथा अगदी व्हिज्युअलाइज करू शकतो, समजावून सांगू शकतो.
ना ओळखलात तुम्ही कोण आहे? माझा मित्र.
कुंभकर्ण. <laughs>
<laughs> तर इथे ना माझा मित्र आहे हा, सखा माझा झोपलेला. <laughs> का मी असं का बोलते, बऱ्याच जणांना माहिती नसेल, कारण मी सुद्धा खूप झोपाळू आहे. पण अशी इतकी कुंभकर्णासारखी नाही झोपत, आणि जा अगदी माझी झोप अशी हे असते की मला कुठे खट्ट झाले की तरी जाग येते. पण याला बघा, याला त्याच्या पोटात भाला घुसवला तरी झोप येत नाहीये, त्याच्या पाठीमागे जोर जोरात वाजवायचं चालू आहे तरी त्याला सॉरी झोपेतून तो जागा होत नाहीये. तर खूप छान आहे तिकडे कलाकृती. या पुढे बघूया. आम्ही पूर्वी जेव्हा यायचो ना तेव्हा ही जाळी वगैरे काही नव्हती. आम्ही लिटरली लिटरली मी आणि प्रियानी या म्हशीवरती, म्हस आहे ना हा रेडा आहे माहिती नाही बोल, तर याच्यावरती चढून इथे पण फोटो काढला होता.
बुल बुल बुल
हे बघा इकडे अमृत मंथन है ना, अमृत मंथनच आहे ना,
नाही, सागर मंथन. सागर मंथन करून अमृत.
समुद्र मंथन. तुमचं पण चुकीचं आहे, माझं पण चुकीचं आहे.
समुद्र आणि सागर मंथन सेमच आहे.
समुद्र मंथन. तर समुद्र मंथनच्या वेळी काय काय उत्पत्ती झाली होती तिथे दिलंय.
लक्ष
लक्ष्मी आली होती, कौस्तुभमणी आला होता जो विष्णून गळ्यात धारण केलेला आहे.
इकडे बघ ना,
आणि बाय the way मी इथलं वाचून दाखवतेय, एवढं सगळं बाहेर आलं होतं त्यामधून.
हला हलाहल विष.
अमृत म्हणजे देवांचे पेय आहे. शंख आला होता, बरंच काही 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 ह्या अमृत समुद्र मंथनातून हे सगळं बाहेर आलेलं आहे.
अरे वा, इकडे पाणी आहे. चलो, खराब आहे पाणी. तर इथून असाच खाली पुन्हा असा हा एक राऊंड आहे. ही अख्खी स्पेस त्यांनी आता या स्टॅच्यूने भरून काढलेली आहे. वेगवेगळी आपली संस्कृती दाखवतायत ते. आणि जे कोणी पहिल्यांदा येणार असतील त्यांनी हे फिरून बघण्यासारखं आहे. मी आता खूप वेळ येऊन गेली आहे, त्यामुळे मी आता खाली जाणार नाहीये. चलो मग आता आपण परत जाऊया, कारण प्रितीश तिकडे थांबला एकटाच. त्यानेही बऱ्याच वेळा हे पाहिलंय. तर नक्की या एकदा, पाहण्यासारखं आहे. आम्ही आज सोमवार आणि नवीन वर्ष म्हणून शंकराचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो आणि इतकं छान वाटलं जेव्हा पिंडीवरती माथा टेकला ना, खूप भारी वाटलं. ताक मस्त ताजं ताजं ताक. हे माझं ताक आलेलं आहे. आणि जास्त कोणतं हे वाला हे मीठवालं आहे का?
मीठवाला. मीठवाला व्यवस्थित पकडा.
Okay, thank you. चलो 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 चलो, येत आहोत आम्ही. चलो आता उतरायला खाली सुरुवात केली आम्ही. आणि कधी काळी आम्ही ना पहिल्यांदा जेव्हा आलो होतो ना इकडे, तर तेव्हा इथे हे जे आता क्लीन क्लीन दिसते ना, तर हे सगळं इथे ना असं म्हणजे गर्द झाडी होती, लिटरली अशी दाट झाडी होती. मला आठवते की मी त्या झाडीमध्ये घुसले पण होते वॉशरूमसाठी सासूबाईंना घेऊन. तर तर आता क्लीन क्लीन झालेलं आहे हे. आणि झालं आमचं दर्शन छान. अबे ओय रुक जा, सोडून गेलेत मला. आता तर फारच गर्दी झालेली दिसतीये.
हा,
आपल्याकडे बघून आपण टमटमनी जाणारी लोक वाटतं, ते विचारतायत स्वारगेट आहे का म्हणून.
त्यांचं काम आहे.
प्रितीश बोलतोय की तू टमटमवाला युनिफॉर्म घातलायस. तर सांगा मैत्रिणींनो, मी टमटमवाला युनिफॉर्म घातलाय आज. <laughs> कसला कार्टून आहे ना. आणि हा कॅमेरा समोर बोल म्हटलं ना की नाही बोलत.
ए ते गवत काढ बुटाला लागलेलं ते काय समोर लागले टोपाला.
चला पोहोचलो आम्ही खाली.
कसं वाटतंय पायाला?
पायाला असं काहीतरी आज असं वाटलं थोडस नवीन वाटा त्याने हे केल्या ना, <laughs> काय बोल काय बोलायचं होतं त्याला, त्याने नवीन वाटा पार केल्या ना, त्याला छान वाटलं की कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आलोय आपण. ए म्याव म्याव म्याव. अरे अरे तिकडून एक यायला लागले, तिसरं वालं तिसरं वालं. आणि समोर प्रितीश खाली उतरतो, त्यांना उचलून बाजूला ठेवायला गेलं तुला. गाड्या बघ एक सारखी आहेत सगळे.
मला सिग्नल.
गेलं बघ गेलं बघ गेलं बघ. एक से एक एक छोटं वालं बाकी आहे. आजा.
देवदर्शन झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही इकडे जेवलो आणि आजचा व्लॉग आपण इकडेच एंड करूया. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.